नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका सिलेबसच्या एका महत्त्वाच्या टॉपिक चर्चा करतोय, तो आहे लोकसंख्या. तर आज आपण एक लोकसंख्या शास्त्रीय सिद्धांतामधला एक खूप महत्त्वाचा सिद्धांत चर्चा करतोय, ज्याचं नाव आहे डेमोग्राफिक ट्रान्झिशन थिअरी किंवा लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत. तर हा काय सांगतो, तर इकॉनॉमीची ग्रोथ आणि पॉप्युलेशनची ग्रोथ किंवा त्याच्यातलं एज स्ट्रक्चर कसं बदललं जातं हा एक्सप्लेन करतो. तर याची आपण चर्चा करू. हा एकदम सोपा आहे, दिसून येईल तुम्हाला इथं. सुरुवातीला काय असतं तर अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला एक्स ॲक्सिसवरती काय दिसतं तुम्हाला इथं, तर तुम्हाला टाइम दिसून येतो किंवा वेळ. जसं अर्थव्यवस्था जशी वाढत वाढत चालली तर तसं तसं तुमचा वेळ चालला दिसतो. सुरुवातीला काय असतं, कुठल्याही अर्थव्यवस्थेमध्ये ज्यावेळेला एखादी अविकसित देश असेल किंवा अविकस विकसनशील देश असेल तर त्या सुरुवातीला देशांच्या मध्ये तुम्हाला पहिल्यांदा त्यांचा बर्थ रेट किंवा ज्याला म्हटलं जातो जन्मदर हा तुमचा खूप जास्त असतो आणि त्याच वेळेला तुमचा काय तर डेथ रेट हा पण खूप जास्त आहे किंवा बरोबर बऱ्यापैकी जवळपास समान असतात. सो बर्थ रेट पण हाय आहे आणि डेथ रेट पण हाय आहे. त्याच्यामुळे काय होतं तर लोकसंख्या समजा जर इथं जर मी खाली जर एक्स ॲक्सिसला पकडली लोकसंख्या काय तर जन्माला जेवढी मुलं येतात तेवढीच लोकांचा जर मृत्यू होत असेल तर लोकसंख्या तुमची बऱ्यापैकी स्थिर राहते. हे काय झालं, ह्याला म्हटलं जातं संक्रमणाचा पहिला टप्पा, ह्याला किंवा आपण त्याला म्हणू स्टेज वन झाली. इथं काय स्टेज वनची खासियत, बर्थ रेट आणि डेथ रेट दोन्ही पण आहेत आणि पॉप्युलेशन तुमची स्टेबल आहे. त्याच्यानंतर जसं जसं अर्थव्यवस्थेमध्ये प्रगती व्हायला लागते, लोकांना चांगल्या चांगल्या सुविधा मिळायला लागतात, आरोग्याच्या सुविधा मिळतात, शिक्षणाच्या सुविधा मिळतात. सो लोकांचा डेथ रेट हळूहळू खाली यायला लागतो, कारण आता व्हॅक्सिनेशन वगैरे मिळायला लागले. सो तुमचा डेथ रेट हळूहळू खाली यायला लागतो, पण अजून पण बर्थ रेट तुमचा काय आहे, हाय आहे, तो लवकर खाली येत नाही. सो काय व्हायला लागले, डेथ रेट खाली आला आणि बर्थ रेट तेवढाच राहिलाय, म्हणून काय होईल लोकसंख्या तुमची लक्षात येते, हा इथे इथे खाली यायला लागलाय, थोड्या वेळानंतर कमी व्हायला चालू होईल आणि हा पण इथं नंतर थोड्या दिवसानंतर कमी व्हायला चालू होईल. आता डेथ रेट खाली आलाय पण बर्थ रेट अजून तेवढाच आहे, म्हणजे काय होईल, तुमची लोकसंख्या वाढायला सुरुवात होते. तर आता अशी तुमची लोकसंख्या वाढायला तुम्हाला दिसून येते. ह्याला म्हटलं तर लोकसंख्या संक्रमणाचा दुसरा टप्पा कुठला, ह्याला याला म्हटलं तर stage two of the demographic transition theory. त्याच्यानंतर काय झालं, आता डेथ रेट आणि बर्थ रेट काय होतील, हे हळूहळू आता काय स्टेबल व्हायला चालू होतील. त्याच्यानंतर काय होईल, मग जर ते डेथ रेट आणि बर्थ रेट जर स्टेबल झाले तर तुमची लोकसंख्या सुद्धा काय होईल, हळूहळू स्थिर व्हायला चालू होईल. ह्याला म्हटलं तर लोकसंख्या संक्रमणाचा इथला पुढचा जो टप्पा आहे, इथं स्थिरीकरण तुम्हाला किंवा लोकसंख्येचं स्टॅबिलिटी होताना दिसते, ह्याला म्हटलं तर लोकसंख्या संक्रमणाचा तिसरा टप्पा. इथं काय झालंय, बर्थ रेट आणि डेथ रेट सुद्धा दोन्ही पण बऱ्यापैकी खाली आले असताना दिसतात आणि इथं तुमची लोकसंख्या बऱ्यापैकी स्टेबल होताना दिसते. काही देशांच्या मध्ये फॉर एक्झाम्पल जपान आहे, इटली आहे, ग्रीस आहे, ह्या देशांच्या मध्ये हे देश ऑलरेडी आता ह्या स्टेजमधून येऊन पुढे चाललेत. तिथं काय व्हायला लागले तर त्यांच्याकडे बर्थ रेट अजून खाली चाललेत. किंवा साऊथ कोरियाचं तुम्ही नाव ऐकलं असेल किंवा रिसेंटली तुम्ही जपानचं ऐकलं असेल, जपानचं गेल्या चौदा वर्षात नॉनस्टॉप त्यांची पॉप्युलेशन खाली खाली चालले. का चालले, कारण त्यांच्याकडे डेथ रेट पण खाली आहे आणि त्यांचा बर्थ रेट सुद्धा खाली गेला आहे. सो त्यांच्या त्या देशांच्या तुम्हाला लोकसंख्या कमी होताना दिसून येते. तर हा लोकसंख्येचा लोकसंख्या संक्रमणाच्या सिद्धांताचा चौथा टप्पा असं ह्याला म्हटलं जातं. आणि हा जे टप्पे आहे किंवा लोकसंख्या संक्रमणाचे सिद्धांत याला म्हटलं जातं, ज्याला डेमोग्राफिक ट्रान्झिशन थिअरी, ही तुमच्या जनरली तुमच्या सगळ्या अर्थव्यवस्थांच्या मध्ये आर्थिक विकास होताना तुम्हाला दिसून येत असतो. आणि हा आपल्या अभ्यासाचा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण का तर ह्या लोकसंख्या कशी वाढायला लागली, लोकसंख्या कुठं स्टेबल व्हायला लागली, ह्याच्यानुसार तुम्हाला गव्हर्नमेंट काय बनवेल त्याच्यानुसार तुम्हाला पॉलिसी बनवायला लागेल. सरकारला जर लोकसंख्येचा अंदाज नाही आला तर तुमच्या पॉलिसी व्यवस्थितरित्या बनवता येत नाहीत. सरकारला हे पण माहिती पाहिजे की आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये किंवा आपल्या देशामध्ये किती लोक कुठल्या एज ग्रुपमध्ये आहेत हे माहिती पाहिजे. आणि हे सगळे जर ह्याचं इंडिकेशन किंवा ह्याचा सगळा अंदाज तुम्हाला कुठली थिअरी दाखवते तर त्याचं नाव आहे डेमोग्राफिक ट्रान्झिशन थिअरी किंवा लोकसंख्या संक्रमणाचा सिद्धांत असं म्हटलं जातं. Thank you.